अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, काही लोक असे असतात त्यांना भांडता येत नाही किंवा ते वादात पडायचे टाळतात, कारण त्यांना वादाची भीती वाटते, त्यांच्यात आत्मविश्वासाची कमी असते किंवा त्यांना शांतता टिकवून ठेवायची असते. लोक सहसा शांत, समजूतदार आणि अंतर्मुखी असतात. पण तुम्हाला पण असं वाटतं का की काही लोक नेहमी तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात? असं कधी झालं आहे का की काहीही चूक नसताना लोक तुमच्या विरोधात उभे राहतात? जर हो असे असेल तर हा खास व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. आज मी तुम्हाला असे काही गुप्त रहस्य सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही कोणतेही भांडण न करता, कोणत्याही संघर्षात न अडकता प्रत्येक परिस्थितीत जिंकू शकता. किती सदस्य आहेत? जगातील सर्वात मोठे बिझनेसमॅन, यशस्वी लोक आहेत, त्यांच्या आयुष्यात या गुप्त रहस्यांचा वापर करतात. आणि खरंच जर तुम्ही हे समजून घेतले तर लोक तुमच्या विरोधात योजना करत असतील, पण प्रत्येक वेळी ते हरतील. प्रत्येक मुद्दा तुम्हाला एक नवीन दृष्टी देईल. प्रत्येक पाऊल तुम्हाला आणखी शक्तिशाली बनवेल. आणि सर्वात खास म्हणजे शेवटपर्यंत ऐका. एक शेवटचा मुद्दा असा आहे जो तुमची विचारसरणी पूर्णपणे बदलून टाकेल. म्हणून हा संदेश तुम्ही मध्ये सोडू नका, कारण जर तुम्ही शेवटचे दोन मुद्दे सोडले तर समजून चला की तुम्ही पूर्ण युद्ध हरलात. आणि हो, संदेशाला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून हा संदेश थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग वेळ न घालवता संदेशाला सुरुवात करूया. लक्षात ठेवा, जो माणूस शांत आहे तोच खरा वाघ आहे. जगाला वाटतं की जोरात ओरडणारा जिंकतो, पण सत्य आहे की खरे जिंकणे त्याच माणसाचे होते जो आतून शांत विचार करतो आणि धैर्यवान असतो. विचार करा, जर कोणी तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही फक्त हसून तिथून निघून गेलात तर खरा विजय कोणाचा झाला? तुमचाच ना. कारण चिडला त्याने त्याची ऊर्जा वाया घालवली आणि ज्यांनी शांतता ठेवली त्यांनी त्यांची ताकद वाढवली. शांत असणे म्हणजे घाबरत असणे असे नाही. शांत असणे म्हणजे योग्य वेळी आपली ताकद वापरणे.
जग त्याचाच आदर करतो जो शांत असतो आणि मजबूत असतो. पण पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला चिडवेल तेव्हा ओरडू नका आणि मनातल्या मनात हसा आणि विचार करा, हे खरं माझ्या उन्नतीसाठी योग्य आहे. लोक शक्तिशाली होण्यासाठी जिममध्ये जातात, मसाज करतात, पण खरी ताकद तर डोक्यात दडलेली असते. लक्षात ठेवा भक्तांनो, तुमचं डोकं धारदार आहे, त्याला कोणीही हरवू शकत नाही. विचार करा, एखादी व्यक्ती तुमच्याशी वाद घालायला आली आणि तुम्ही त्याला रागाने नाही तर समजून उत्तर दिले तर कोण जिंकणार? तोच ज्याचं डोकं शांत आणि धारदार आहे. कारण राग विचार करण्याची ताकद हरवून देतो, पण शांतता डोक्याला आणखी धारदार बनवते. इतिहास साक्षी आहे, सर्वात मोठे युद्ध तलवारीपेक्षा जास्त डोक्याच्या जोरावर जिंकले आहेत. जर तुमच्याकडे योग्य रणनीती असेल तर कोणी तुम्हाला हरवू शकत नाही. स्वतःचं डोकं कसं धारदार बनवायचं? रोज काहीतरी नवीन शिका. पुस्तकांना तुमच्या सर्व चांगला मित्र बनवा. हुशार लोकांशी बोला आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या चुकांमधून शिका. लगेच प्रतिक्रिया देऊ नका. आधी विचार करा आणि मगच उत्तर द्या. कारण खरा विजय तो आहे जो फक्त आज नाही तर येणाऱ्या वर्षासाठी उपयोगी पडेल. म्हणून स्वतःला विचारा, मी माझं डोकं इतकं धारदार बनवत आहे की लोक माझ्या विरोधात कोणतीही चाल चालू शकणार नाहीत. त्यामुळे धैर्य ठेवा. शक्ती आहे जी वेळेला आहे आपल्या बाजूने वळवते. तुम्ही कधी पाहिले का, सर्वात शक्तिशाली लोक लगेच प्रतिक्रिया का देत नाहीत? कारण त्यांना माहीत आहे की धैर्य हीच खरी ताकद आहे. विचार करा, कोणी तुम्हाला रागात वाईट बोललं आणि तुम्ही उत्तर देण्याऐवजी फक्त हसलात तर कोण अस्वस्थ होईल? तो ज्याने तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न केला. हीच धैर्याची ताकद आहे. स्वामी भक्तांनो, भांडण न करता समोरच्याला हरवणे, ज्याने धैर्य ठेवले, ज्याने सर्वात मोठ्या अडचणींना हरवलं. समुद्रही सतत वाहणाऱ्या नदीला रोखू शकत नाही, कारण हळूहळू अडथळा काढून टाकते नदी. धैर्य कसं वाढवायचं? प्रत्येक प्रक्रिया आधीच पाच सेकंद थांबा. कोणत्याही परिस्थितीला दुरून बघा आणि स्वतःला विचारा, हेच पाच वर्षांनी पण तितकंच मोठं वाटेल का? धैर्यवान माणूस हळूहळू त्याच्या शत्रूला थकवून टाकतो, पण शेवटी हार त्याची होत नाही. जीत त्याच व्यक्तीची होते जो थांबत नाही. फक्त धैर्याने पुढे चालत राहा. होय स्वामी भक्तांनो, तुमची सर्वात मोठी तलवार तुमची जीभ आहे. लक्षात ठेवा, लढाई ताकदीने नाही तर डोक्याने आणि शब्दाने जिंकली जाते. जेव्हा कोणी तुमच्यावर ओरडत असेल तेव्हा तुम्ही शांतपणे फक्त एक वाक्य म्हणा, तुझा राग तुझी कमजोरी आहे, माझी नाही. तेव्हा विचार करा, कोणाचं पारडं जड होईल. आणि जर तुम्ही त्याला रागात चुकीचे बोलायला भाग पाडलं तर समजून चला की अर्धी लढाई तुम्ही तेथे जिंकलात. शब्दांना शस्त्र कसं बनवायचं? शांत रहा, ऐका आणि मग विचार करून बोला. कमी शब्द बोला पण परिणामकारक बोला. आत्मविश्वासाने बोला, गडबड न करता बोला. लक्षात ठेवा, बुद्धिमान लोक वाद घालत नाहीत. फक्त एका वाक्यात असे उत्तर देतात की समोरचा गप्प होतो. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला चिडवेल, हात उचलू नका. डोकं शांत ठेवा आणि शब्दाने हल्ला करा. ज्याने त्याच्या रागावर नियंत्रण मिळवलं त्यांनी संपूर्ण जग जिंकलं. विचार करा, जेव्हा कोणी तुम्हाला प्रयत्न केला तेव्हा त्याला काय हवं असतं? फक्त तुमची प्रतिक्रिया. पण जर तुम्ही काहीच प्रतिक्रिया दिली नाही तर त्याचा पूर्ण प्लॅन फ्लॉप होतो. रागात घेतलेला प्रत्येक निर्णय चुकीचा असतो. आणि डोकं शांत ठेवा, विजयाचा मार्ग शोधा. स्वतःला शांत कसं ठेवायचं? जेव्हा कोणी राग आणेल तेव्हा लगेच प्रतिक्रिया द्यायची नाही. पाच सेकंद थांबायचं, दीर्घ श्वास घ्यायचा आणि स्वतःला आठवण करून द्यायची, माझं डोकंच माझी सर्वात मोठी ताकद आहे. समोरच्याला समजून घ्यायचं प्रयत्न करा. आणि म्हणूनच इतरांना खाली पाडण्याचा प्रयत्न करत असतात. जेव्हा तुम्ही कोणत्याही परिस्थितीत हार मानत नाही, खंबीरपणे चालत राहतात, तेव्हा तुम्हाला कोणताही शत्रू मागे पाडण्याचा किंवा खेचण्याचा अजिबात विचार करू शकत नाही, ते होऊ शकत नाही. जगातील कोणतीच ताकद तुम्हाला हरवू शकत नाही. तोच खरा विजेता आहे जो सर्वात जास्त स्वतःला नियंत्रणात ठेवतो. जंगलाचा राजा बनू शकेल का? जगात असे हजार लोक भेटतील जे तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करतील. काही तुमच्या यशाचा द्वेष करतील, काही तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करतील. पण प्रश्न हा आहे, तुम्हाला प्रत्येक व्यक्तीशी लढायची गरज आहे का? नाही. छोटे छोटे गोष्टीमध्ये दुर्लक्ष करायला शिका. प्रत्येक गोष्टीमध्ये, भांडणामध्ये वाद करण्याची गरज नाही. खरी ताकद आहे ती तुमची ऊर्जा तेथे लावा जेथे सर्वात मोठा फायदा होईल. विचार करा, ही लढाई तुम्हाला तुमच्या स्वप्नाच्या जवळ घेऊन जात आहे का? जर नाही तर ती सोडून पुढे जा. लक्षात ठेवा, यशापेक्षा मोठे उत्तर दुसरे कोणतेही नाही. आज जे लोक तुम्हाला खाली पाडत आहेत तेच उद्या तुमची प्रशंसा करतील. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवा, भगवंतावरती विश्वास ठेवा आणि विश्वास असेल तर संदेशाला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट आता संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, नीतिमत्ता साफ ठेव, काळजी करू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तुझा मार्ग तू चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील स्वामी भक्त. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.